नमस्कार मित्रांनो, ओढ इतिहासाची ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुणे शहरामधील सर्वात जुन्या अशा एका गणपती मंदिराला भेट देण्यासाठी. मित्रांनो, पुण्याचं कसबा गणपती मंदिर तुम्हा सगळ्यांना माहिती असेलच. साक्षात बाल शिवाजी आणि राजमाता जिजाबाई यांच्या हस्ते कसब्याच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना झाली होती. मात्र पुण्याचा इतिहास जर आपण बघितला तर कसब्याच्या गणपतीच्या देखील पूर्वीपासून अजून एका गणपती मंदिराचा उल्लेख आपल्याला आढळतो आणि ह्या गणपती मंदिराला आज आपण भेट देण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये असणारं चतुर्शृंगी देवीचं मंदिर तुम्हाला माहिती असेलच. या चतुर्शृंगी देवीच्या मंदिराच्या थोडंसं अलीकडे आहे पार्वती नंदन गणपती मंदिर आणि ह्याच पार्वती नंदन गणपती मंदिराला आज आपण भेट देणार आहोत. या गणपतीचं स्थापत्य, गणपतीची मूर्ती याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. तसेच हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर हे एक ऐतिहासिक ठिकाण देखील आहे. आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा म्हणजे इंग्रजांच्या विरोधात जो आपल्या क्रांतिकारकांनी लढा दिला त्या लढ्याचा आणि ह्या गणपती मंदिराचा काय संबंध आहे हे देखील आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे ह्या मंदिराचे धार्मिक तसेच ऐतिहासिक देखील महात्म्य तुम्हाला नक्कीच समजून येईल. चला तर मग या मंदिराची सैर करूयात. धन्यवाद.
तर मित्रांनो, पुणे शहरामधील ह्या भागाला गणेश खिंड प्रांत म्हणून ओळखले जाते. गणेश खिंड देखील या भागाचं नाव आहे. त्यामुळे ह्या गणपती मंदिराला गणेश खिंड गणपती मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. तसेच ह्या गणपतीला पार्वतीनंदन देवस्थान म्हणून देखील ह्या भागामध्ये ओळखले जाते. ह्या बोर्डला लागूनच ही जी एक छोटीशी गल्ली किंवा एक छोटासा जो रस्ता आहे, घराघरांच्या मधून हा जो एक छोटासा मार्ग जातो, हा आपल्याला थेट ह्या मार्गाने आपण गणपती मंदिरामध्ये आपण प्रवेश करू शकतो. गणपती मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला अतिशय सुंदर गोंडस छोटेसे असे हे मूषकराज आपल्याला इथे बसलेले आढळतात. त्यांच्यासमोर चार पाच असे छान छान लाडू आहेत आणि हे लाडू खात असणारे गणपतीचे वाहन मूषकराज हे आपण बघू शकता. पुढे आपण सभामंडपामध्ये प्रवेश करूयात. अतिशय सुंदर असा लाकडी सभामंडप इथे आपल्याला उभारलेला आढळतो. सभामंडपाची नुकतीच काही वर्षांपूर्वी उभारणी केलेली आहे आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अतिशय तेजस्वी सुंदर अशी ही गणेशाची मूर्ती आपल्याला दिसून येते. मंदिराचे बांधकाम हे पेशवेकालीन आहे, त्यामुळे अतिशय मजबूत भक्कम असे हे मंदिराचे बांधकाम आपल्याला केलेले दिसून येते.
तर मित्रांनो, आत्ताच्या आपल्या पुणे शहरामध्ये ज्या प्रांतामध्ये हे पार्वतीनंदन गणपती देवस्थान वसलेलं आहे त्याला नाव आहे गणेशखिंड. ह्या गणपतीच्या मंदिरामुळेच याला गणेशखिंड हे नाव प्राप्त झाले. आणि तुम्हाला माहिती असेलच की ह्याच गणेशखिंड प्रांतामध्ये चाफेकर बंधूंनी वॉल्टर चार्ल्स रँड नावाच्या एका जुलमी इंग्रज अधिकाऱ्याचा वध केला होता. पुण्यामध्ये जेव्हा प्लेगची साथ पसरली होती त्या प्लेगच्या साथीवरती उपाययोजना करण्यासाठी या रँड नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याला इथं नियुक्त करण्यात आलं होतं. मात्र प्लेगवरती उपाययोजना करण्याच्या ऐवजी हा रँड पुणे शहरामध्ये असणाऱ्या जनतेवरती अन्याय अत्याचार करत होता आणि त्यामुळे चाफेकर बंधूंनी ह्याच प्रांतामध्ये या रँडचा वध केला होता. त्यामुळे रँडचा वध करण्याच्या आधी या संपूर्ण प्रांताची देखरेख करण्यासाठी, ह्याचं नियोजन करण्यासाठी चाफेकर बंधू ह्या प्रांतामध्ये येत होते, या विभागामध्ये भटकत होते आपल्या मित्रांसोबत, सर्व क्रांतिकारी सहकाऱ्यांसोबत. आणि ह्याच मंदिरामध्ये कित्येक वेळा चाफेकर बंधूंच्या बैठका देखील झाल्या होत्या. त्यांनी या रँडच्या वधाचं नियोजन ह्याच मंदिरामध्ये बसून केलं होतं. आणि मित्रांनो, जेव्हा ह्या रँडचा वध यशस्वीरित्या झाला त्या दिवशी किंवा त्या काळी त्या दिवसामध्ये लोकमान्य टिळकांचं वास्तव्य हे पुणे शहरामध्ये होतं आणि त्यामुळे लोकमान्य टिळकांना ह्या रँडच्या वधाची बातमी कळवण्यात आली. चाफेकर बंधूंचे जे काही क्रांतिकारी सहकारी होते त्यांच्यामध्ये साठे आडनावाचे एक सहकारी होते आणि या साठे आडनावाच्या ह्या व्यक्तींनी जाऊन लोकमान्य टिळकांना रँडच्या वधाची बातमी सांगितली आणि त्यावेळेला त्यांचा परावलीचा शब्द म्हणजे ज्याला कोडवर्ड असं आपण म्हणतो, त्यांचा कोडवर्ड असा ठरला होता की खिंडीतला गणपती पावला, म्हणजेच रँडचा वध यशस्वीरित्या झाला. आणि त्याच्यासाठी त्यांनी हा कोडवर्ड ठरवला होता की खिंडीतला गणपती पावला आणि तोच खिंडीतला गणपती म्हणजेच हे पार्वती नंदन गणपती देवस्थानमध्ये असणारा हाच आपला गणराया गणपती, जो चाफेकर बंधूंना पावला आणि रँडचा वध यशस्वीरित्या झाला. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे गणपती मंदिर म्हणजे केवळ धार्मिक ठिकाण नसून त्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील आहे. आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधील एक अतिशय महत्त्वाची घटना, या घटनेचं साक्षीदार असणारं हे गणपती मंदिर आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हीच विनंती, जेव्हा जेव्हा तुम्ही सेनापती बापट मार्ग तसेच पुणे विद्यापीठ या भागामध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही याल तेव्हा जर का तुम्हाला एक शांत असे जर का एखादी जागा पाहिजे असेल तर तुम्ही ह्या पुण्याच्या रहदारीपासून दूर अशा ठिकाणी जर का तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही या गणपती मंदिराला अवश्य भेट द्या, हीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.